नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत वाटाण्याची एकदम मस्त अशी रेसिपी करणार आहोत. आपण ही नाश्त्याला केव्हाही करू शकतो, एकदम झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. या ठिकाणी मी वाटाणे घेतलेले आहे, ते आपल्याला दोनदा पाणी घेऊन स्वच्छ धुवून टाकायचे आहे. त्यानंतर हे वाटाणे मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, थोडेसे जिरं टाकलेले आहे आणि एक मिरची टाकलेली आहे. आता आपण त्याची पेस्ट तयार करून घेऊ. आता त्याची मिक्सरला आपण पेस्ट तयार करून घेतली, त्यात पाणी टाकलेले नव्हते, तसेच आपल्याला ते फिरवायचे आहे. आता ही पेस्ट आपण काढून घेऊया. आता ह्या पेस्टमध्ये मी 4 चमचे रवा टाकलेला आहे. आपले पोह्यांचे जे चमचे असतात तेवढे भरून 4 चमचे मी टाकलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि हे आपल्याला 10 मिनटं असेच राहू द्यायचे आहे हे मिश्रण. त्याच्यात पाणी टाकून पण तुम्ही राहू देऊ शकता, पण मीठ टाकलेले त्याला किती पाणी सुटते हे नंतर आपल्याला कळेल, म्हणून आपण ते त्याच्यामध्ये पाणी नंतर टाकणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता की त्याला थोडेसे पाणी सुटलेले आहे, मीठ टाकलेले होते म्हणून, आणि थोडेसे मी आता त्यात पाणी मिक्स केले. आता जे आप्पे पात्राचं भांडे असतं त्याला आपण तेल लावून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. असं व्यवस्थित ते आपल्याला पसरवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अजून वरतून थोडेसे तेल टाकायचे आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बेकिंग सोडा देखील टाकू शकता, पण मी यात सोडा वगैरे काही टाकलेला नाही आहे, फक्त मीठच टाकलेले आहे. वरतून पण आपण सर्व ठिकाणी इथे तेल टाकून घेऊया. सोडा न टाकता देखील अतिशय ते छान फुलतात आणि मस्त लागतात. आता हे आपण उलटे करून घेऊया. एका साईडने आपले ते झालेले आहे.
आता सोडा न टाकता देखील एकदम मस्त असे फुललेले आहेत ते. आणि अजून आपण त्याच्यावर थोडे थोडे तेल टाकून घेऊया, म्हणजे जो आपण खाली ठेवला तो भाग देखील व्यवस्थित होईल. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपले आप्पे हे व्यवस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी हे आपले आप्पे तयार झालेले आहे आणि टोमॅटो सॉसबरोबर ते आपण खाऊ शकतो. एकदम मस्त असे चवीला एकदम भारी झालेले आहे. तुम्ही निश्चित करून बघा. मधून पण एकदम मस्त झालेले आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.